बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण चोपनावे. सूर्योदयापूर्वी सेनेचा महाव्यूह रचून कर्णानं आक्रमणाची सिद्धता केली. सेनापतीच्या आज्ञेप्रमाणे कुरु योद्ध्यांनी आपापल्या जागा ग्रहण केल्या. सेनापती कर्णाचा रथ महाव्यूहाच्या अग्रभागी उभा होता. स्वतः दुर्योधन दुःशासनासह कर्णाच्या रक्षणासाठी त्याच्या मागे उभा राहिला. कर्णाच्या सभोवताली वृषसेनासह त्याचे पाचही पुत्र अंग, वंग, मगध, मद्रक आणि केकेयी वीरांसह विपुल सेनाबल सोबत घेऊन उभे राहिले. खेरीज कृतवर्मा, कृपाचार्य, शकुनी, उलूक यांनी आपापल्या सेनेसह महाव्यूहाच्या डाव्या उजव्या बाजू सांभाळल्या. सर्व आयुधांनी सज्ज अशा आपल्या व्याघ्रचर्म वेष्टीत बळकट जैत्रथावर आरूढ होऊन कर्णानं आक्रमणसूचक शंख फुंकला आणि आणि युद्धासाठी सज्ज असल्या पांडव सेनेकडे हात उंचावून दाखवत त्यांना आज्ञा दिली, आक्रमण आक्रमण आक्रमण! चोहो दिशांनी गर्जना झाल्या. सेनापती कर्णाचा जय जयकार करत रणवाद्यांच्या जल्लोषात कुरुसेना पुढे सरकू लागली. रथनिडावर बसल्या शल्याला उद्देशून कर्ण म्हणाला, मद्रराज त्वरा कर, अर्जुनासह पांडव असतील तिथं माझा रथ घेऊन चल. अर्जुनाला ठार करून आज मी मित्र दुर्योधनाचे मनोरथ पूर्ण करणार आहे. आज त्याला माझ्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही. मोठ्यानं हसून शल्य म्हणाला, आज अर्जुनाचं नव्हे, तुझंच मरण ओढवलेलं दिसतं, म्हणूनच तू या वल्गना करतो आहेस. अरे, युद्धात कोल्ह्या कुत्र्याने कधी सिंहाला जिंकलेलं पाहिलं आहे का? कुठं तो नरश्रेष्ठ प्रतापी धनंजय आणि कुठं तू नराधम कर्ण? रणभूमीतून पळून गेला नाहीस तर आज तू मेलासच म्हणून समज.
तुझं ऐकून घेतो आहे म्हणून वाटेल ते बडबडू नकोस. शत्रूचं गुणगान करून माझा तेजोभंग करू पाहणाऱ्या मित्र घातक्या, मला आधी मित्र कर्तव्य पार पाडू दे, त्यानंतर मी तुझाही समाचार घेतो. आज आत्ता जो कोणी मला अर्जुन दाखवून देईल त्याला मी पाहिजे तेवढी धनसंपत्ती देईन. तेवढ्यावरही तो संतुष्ट झाला नाही तर त्याला पाहिजे तेवढ्या दासदासी, गायी, उत्तम अश्व जोडलेले कित्येक रथ आणि हत्ती देईन. एवढंच कशाला, तो जे जे मागेल ते मी त्याला देईन. कुत्सित हसत शल्य म्हणाला, त्याची गरज नाही सुतपुत्रा, ते सारं तुझ्याजवळच ठेव. थोडा धीर धर. आज स्वतः अर्जुनच तुला शोधत येईल. तो समोर येईल तेव्हा आता जे बडबडलास ते विसरू नकोस म्हणजे झालं. अरे उष्ट्या पत्रावळीवर जगणाऱ्या कावळ्या, नुसता अर्जुनाच्या धनुष्याचा टणत्कार काणी पडला तरी तुझी ही बडबड संपुष्टात येईल. नीच मद्रका, कमरेला लटकलेलं खडग उपसत कर्ण ओरडला. आता हा एक शब्द जरी उच्चारलास तर सर्प जिवेसारखी लवलवणारी तुझी विखारी जीभ या खडगाने छाटून टाकीन. मुकाट्यानं घोडे हाक. कर्णाच्या रथा शेजारून चालत असल्या आपल्या रथावरून दुर्योधन ते भांडण ऐकत होता. कर्ण खडग उपसून शल्यावर धावून गेला आहे हे पाहताच तो घाईघाईनं कर्णाच्या रथावर चढला आणि हात जोडून दोघांनाही शांत राहण्याची विनंती करू लागला. परंतु कर्णाला बोलल्याशिवाय राहवलं नाही. त्वेषानं तो पुढे म्हणाला, तू म्हणजे वर वर मैत्रीचा आव आणणारा अंतस्थ शत्रू आहेस. आतून तू शत्रूला सामील आहेस. मद्र आणि आरट्ट देशातील माणसांची संगत धरू नये असं ज्ञाते म्हणतात ते तुझ्या या वर्तनावरून अक्षरशः सत्य आहे. परंतु मित्रहितासाठीच केवळ मला तुझी संगती धरावी लागली. तुझा देशच मुळात आचारहीन नीच लोकांचा. तिथल्या स्त्रिया तर त्याहून पापी आणि दुराचारी. त्यांच्या स्वैराचाराच्या गोष्टी लोक चवीनं सांगत असतात. नीच देशजा, तुझ्यासारख्यांकडून अपेक्षा ती कशाची? अरे कुशल सारथ्य करून रथाचा उत्साह वाढवावा हे सारथ्याचं कर्तव्य, पण ते विसरून तू माझा तेजोभंग करतो आहेस. पण तुझ्यासारखे शतावधी शल्य एकत्र आले तरी मी युद्धापासून परावृत्त होणार नाही की माझ्या उद्दिष्टांपासून दूर जाणार नाही. क्षत्रिय म्हणवतोस तर दिलेल्या शब्दाला जाग आणि मुकाटाने सारथ्य कर, अन्यथा ती रणगिधाड पाहिलीस. पुन्हा असं काही बोललास तर तुझं मुंडकं धडावेगळं करून त्यांच्या पुढे फेकून देईन. दुर्योधनासाठी मी तुझं बोलणं सहन करतो आहे म्हणून माझ्या सहनशीलतेचा अंत पाहू नकोस.
शल्य म्हणाला, दुसऱ्याचं उणं शोधून त्यावर कावळ्यासारखी चोच मारण्यात प्रवीण आहेस खरा, तेही तुझ्या स्वभावाला धरूनच आहे म्हणा, पण स्वतःचं वैगुण्य मात्र तुला दिसत नाही. अरे, दुसऱ्याचे गुण दिसायला स्वतःच्याही अंगी काही गुण असावे लागतात. तुझ्यासारख्या निच्याला दुसऱ्याचे गुण ते काय दिसणार? कर्णाला अडवत दुर्योधन म्हणाला, अंगराज, तू माझा हितचिंतक असशील तर आधी हे भांडव थांबव. शल्यराज, मला कर्णा इतकीच तुझ्याही मदतीची गरज आहे. समोरून शत्रू चालून येत असताना आपण असे आपसात भांडत बसलो तर त्याचा परिणाम चांगला होईल का? दुर्योधनाची ती कळकळीची विनंती ऐकून शल्य आणि कर्ण दोघांनीही शांतता धारण केली. शल्य मुकाट्यानं रथ हाकू लागला. तो पहा, दुर्योधन म्हणाला, सेनापती धृष्टद्युम्न, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, सात्यकी यांच्यासह आक्रमण करत पुढे येतो आहे. रणवाद्यांच्या कल्लोळात दुर्योधनाचे पुढील शब्द विरून गेले. पाहता पाहता दोन्ही सेना एकमेकांना भिडल्या. दुर्योधन भीमसेनावर चालून गेला तर त्याचवेळी दुःशासन शतानिकावर, वृषसेन नकुलावर, शकुनी सहदेवावर, अश्वत्थामा धृष्टद्युम्नावर तर स्वतः सेनापती कर्ण अर्जुनावर चालून गेला. तेवढ्यात संशप्तकांनी अर्जुनाला आव्हान दिलं. त्यांच्याशी लढत अर्जुन मुख्य युद्धभूमीपासून दूर निघून गेला. चंद्रदेव, वीरबाहू, दंड, भानुदेव, चित्रसेन, सेनाबिंदू, तपन, शूरसेन या पांचाल वीरांचा वध करून कर्ण झंझावाताप्रमाणे पांडव सेनेत घुसला. कर्णपुत्र वृषसेन, सुषेन आणि भानुसेन कर्णाचं रक्षण करू लागले. सुषेनानं एक भल्ल बाण टाकून भीमाचं धनुष्य छेदलं आणि एका पाठोपाठ एक असे अनेक नाराज बाण टाकून त्याला विद्ध केलं. वृषसेनानंही सात्यकीची तशीच दुरवस्था केली. वृषसेनाच्या हातून विद्ध आणि विरत झालेला सात्यकी खडक घेऊन वृषसेनावर धावून गेला. तोच दुःशासनानं प्रसंग अवधान राखून वृषसेनाला आपल्या रथात घेतलं. तेवढ्यात भानुसेनाच्या बाणाने संत्रस्त झालेल्या भीमानं संतापून जाऊन त्याच्यावर असा काही निकराचा हल्ला केला की कर्णपुत्र भानुसेन गतप्राण होऊन रणभूमीवर कोसळला. कर्णाचं मन पुत्र शोकानं आक्रंदून उठलं. क्षणभर त्याच्या हातातलं विजय धनुष्य थरकापलं, परंतु कुरुसेनेच्या सेनापतीचा शोक करायला अवधी मिळाला नाही. हीच संधी साधून युधिष्ठिरासह सात्यकी, नकुल, सहदेव, शिखंडी आणि धृष्टद्युम्न यांनी एकाच वेळी कर्णावर बाणांचा वर्षाव सुरू केला. कर्ण त्या सर्वांना तोंड देऊ लागला. त्याचा हात भात्याकडे जातो केव्हा, हातातला बाण धनुष्यावर चढतो केव्हा आणि धनुष्यावरचा बाण अचूक वेध घेऊन सुटतो केव्हा हेही कळेनासं झालं. त्याच्या झंझावाती माऱ्यापुढे पांडवांचा सेनापती धृष्टद्युम्न पराभूत होऊन बाजूला झाला.
मूर्ख सुतपुत्रा! तिकडे युधिष्ठिर कर्णाला आव्हान देत होता. दुर्योधन आमच्याशी असा वागला तो केवळ तुझ्यामुळे. तूच त्याला सतत भडकावत असतोस. आज तुझा काय पराक्रम असेल तो मला दाखव. युधिष्ठिराच्या त्या आव्हानावर कर्ण उपहासानं हसला आणि पहिल्याच बाणात त्यानं युधिष्ठिराचा ध्वज उडवून लावला. कर्णाच्या त्या प्रत्युत्तरावर प्रक्षुब्ध होऊन युधिष्ठिरानं एकामागून एक असे कित्येक बाण सोडून कर्णाला विद्ध करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या प्रयत्नात तो यशस्वी झाला नाही. मात्र कर्णाच्या दणकट अशा नाराज बाणाने युधिष्ठिराचं कवच छिन्न विच्छिन्न झालं. त्याचा सारथी ठार झाला. युधिष्ठिराचं संरक्षण करण्याच्या प्रयत्नात नकुलाचीही गत तीच झाली. रक्तबंबाळ झालेल्या युधिष्ठिरानं सहदेवाच्या रथावर चढून रणभूमीतून पळ काढला. तत्क्षणी रथ आडवा घालून कर्णानं त्याला अडवलं आणि तो म्हणाला, कुंतीपुत्रा, तुझ्यासारख्या नाममात्र क्षत्रियानं युद्धभूमीवर येऊ नये हेच उत्तम. स्वाध्याय, यज्ञानुष्ठान आदी कर्मे तू करावीस. मला अप्रिय शब्द बोलल्याचा परिणाम पाहिलास ना? आता अधिक थांबलास तर तुझी अवस्था याहून वाईट होईल. तेव्हा तत्काळ परत जा. तुझ्यासारख्या दुर्बलांना ठार करणं हे कर्णाचं ब्रीद नाही. सूतपुत्रा, तो पहा, दुर्योधन भीमाच्या तावडीत सापडला आहे. शल्यानं कर्णाचं लक्ष दुर्योधनाकडे वेधलं. पण सांभाळ, भीम फार संतापलेला दिसतो. मला वाटतं कदाचित तूही त्याच्या क्रोधाला बळी पडशील. रथ भीमावर घाल शल्या, रथ भीमावर घाल. कर्ण किंचाळला. पांडव शिबिराकडे निघाल्या युधिष्ठिराला सोडून कर्णानं भीमावर चाल केली. हातातोंडाशी आलेला घास कर्णामुळे दूर जाताच भीम क्रुद्ध वाघासारखा कर्णावर तुटून पडला. नीच कुलोत्पन्न सूतपुत्रा, माझ्या घटोत्कचाला तूच मारला आहेस. त्याचा सूड म्हणून मी आत्ताच तुझ्या एका पोराला ठार केला आहे, आता तुलाही ठार करतो. असं म्हणून भीमानं कर्णावर निकराचा हल्ला चढवला. भानुसेनाची हत्या करणारा भीम समोर दिसताच कर्णाचा संताप अनावर झाला. परंतु भीमालाही बाणानेच उत्तर द्यायचं ठरवून कर्णानं त्याला प्राणांतिक जखमांनी घायाळ केलं. परंतु भीमाच्या एका बाणानं मूर्छित होऊन तो रथातच कोसळला. श्रुतर्वा, दुर्धर, विकट, निषंगी, कवची, नंद, उपनंद आणि सुबाहू हे दुर्योधनाचे भाऊ कर्णाच्या संरक्षणासाठी धावून गेले. परंतु भीमानं एकेकाला निःशस्त्र करून क्रूरपणे ठार केलं आणि कर्णाला तोंड देण्यासाठी तो पूर्वात उभा राहिला. तोवर मूर्छेतून सावध झाल्या कर्णानं कित्येक नाराज बाण टाकून भीमाला विद्ध केलं. वीरत झालेला भीम दुसऱ्या रथावर आरूढ होऊन पुन्हा एकदा कर्णावर चालून आला.
त्याचवेळी तिकडे धृष्टद्युम्न आणि कृतवर्मा, शिखंडी आणि कृपाचार्य, सात्यकी आणि अश्वत्थामा, नकुल सहदेव आणि दुर्योधन अशी संकुल युद्धे पेटली होती. भीमाला ठार मारण्याऐवजी त्याचं बळ कमी करण्यासाठी कर्णानं त्याचं सैन्य मारण्याचा सपाटा लावला. परिणामी भीमानंही तोच मार्ग अवलंबून कौरव सेनेचा विनाश आरंभला. भीमाचं ते कृत्य सहन न होऊन दुर्योधन पुन्हा एकदा भीमावर चालून गेला. ते पाहून नकुल आणि सहदेवाचा पाठलाग सोडून कर्णाला पुन्हा एकदा भीमाला आडवं जावं लागलं. त्याचवेळी अश्वत्थाम्यानंही सात्यकीला सोडून पित्याला ठार करणाऱ्या धृष्टद्युम्नावर निकराचा हल्ला चढवला. जिकडे तिकडे फक्त विनाश आणि मृत्यू यांचं थैमान माजलं होतं. सहस्त्रावधी पांडव सैनिक कर्णाच्या बाणाने गतप्राण होऊन कोसळत होते. परंतु कर्णाला हवा होता तो फक्त अर्जुन. संग्रामजिताची आणि सत्यसेनाची हत्या करणारा अर्जुन. सूर्य डोक्यावर आला. निम्मा दिवस संपला, परंतु अजून कर्णाचे अर्जुनाशी गाठ पडली नव्हती. शेवटी त्याने संशप्तकांशी लढत असलेल्या अर्जुनाकडे रथ हाकारायची आज्ञा दिली. तोच कर्णाचं ते संभाव्य आक्रमण टाळून कृष्णानं अर्जुनाचा रथ पांडव शिबिराकडे वळवला आणि पाहता पाहता धुळीच्या ढगात तो दिसेनासा झाला. अर्जुनाला पाठीशी घालून भीमानं पुन्हा एकदा कर्णावर चाल केली. तोच वाटेत आलेल्या दुःशासनाचं निवारण केल्याशिवाय त्याला कर्णापर्यंत पोचणं अशक्य झालं. बाईला, माझ्या भावांना निशस्त्र करून मारताना लाज नाही वाटत? भावांच्या क्रूर हत्यामुळे चवताळलेला दुःशासन भुकेल्या लांडग्यासारखा भीमावर कोसळला. इतका वेळ कर्णाशी लढून थकलेल्या भीमाला श्वास घ्यायलाही उसंत मिळाली नाही. दुःशासनाच्या धनुष्यातून सुटलेल्या एका जलाल बाणानं मूर्छित होऊन तो रथातच कोसळला. परंतु लगेच सावध होऊन त्यानं दुःशासनाचं आव्हान स्वीकारलं. द्रौपदीच्या कटिवस्त्राला हात घालणारा नीच दुःशासन समोर आलेला दिसताच भीमाच्या मनात साठून राहिला तेरा वर्षांचा संताप उफाळून आला होता. हातातलं धनुष्य टाकून देऊन त्यानं गदा हातात घेतली. प्रचंड आकाराची ती लोहगदा गरागरा फिरवून दुःशासनावर फेकत तो म्हणाला, माझ्यावर बाण टाकतोस काय? तर मग माझ्या या गदेचा प्रहार सहन कर. हातातली ती अवजड गदा दुःशासनावर भिरकावून भीमानं दानकन रथातून खाली उडी घेतली आणि दुःशासनाच्या नरडीचा घोट घेण्यासाठी तो वाघासारखा झेपावला. गदेचा प्रहार चुकवण्याच्या प्रयत्नात दुःशासन रथावरून खाली कोसळला होता. त्याच्या मस्तकावर किरीट घेऊन जमिनीवर गडगडत गेलेली ती गदा उचलून घेत भीमा म्हणाला, नीच दुःशासना, आज तू माझ्या हातून जिवंत सुटणार नाहीस. सेनापती कर्ण तो प्रकार पाहत होता. दुर्योधन आणि कृतवर्मा हेही पाहत होते. हातातली गदा उंचावून दाखवत दुर्योधनाला उद्देशून भीम म्हणाला, दुर्योधन, आज तुझ्या डोळ्यांसमोर तुझ्या या नीच भावाला मी ठार करणार आहे. तुला शक्य असेल तर त्याचं रक्षण कर.
जमिनीवर पडला दुःशासन मस्तकावर झालेल्या गदेच्या प्रहारातून सावरण्याचा प्रयत्न करत उठू पाहत होता. तोच भीमानं लत्ता प्रहार करून त्याला पुन्हा खाली पाडलं. दुःशासनाच्या छातीवर आपला खांबासारखा पाय रोवून त्यानं खडग हाती घेतलं आणि तो म्हणाला, द्रौपदीची विटंबना करणारा नीच दुःशासन तो तूच ना? बोल, कोणत्या हातानं ते नीच कृत्य केलं होतंस? बोल, आम्हाला गाय गाय म्हणून हिनवणारा तो तूच ना? होय, मीच तो. गजसुंडेसारखा आपला पुष्ट उजवा बाहू उंचावून दाखवत दुःशासन म्हणाला, आणि हाच तो माझा बलदंड हात. याच बलदंड हातानं मी मदिराक्षींचे घाटदार वक्ष कुस्करले आहेत, सहस्रावधी गोप्रदाने दिली आहेत. याच हातानं पांचालीचे निळसर सुंदर केस धरून मी तिला द्यूतसभेत फरफडत आणलं आणि याच हातानं मी तिच्या कटिवस्त्राला हा निचा हातातलं खडक फेकून देऊन भीमानं दोन्ही मुठींच्या घट्ट पकडीत दुःशासनाचा हात जखडला आणि त्याला जोराचा हिसडा देत तो ओरडला, तोच तुझा हा हात मी असा उखडून फेकून देतो. दुःशासनाचे पुढचे शब्द त्याच्या तोंडातच राहिले. गुरासारखा ओरडत तो गडाबडा लोळू लागला. प्राणांतिक वेदनाने तडफडू लागला. सर्व शक्ती एकवटून भीमानं त्याचा उजवा बाहू इक्षुदंडासारखा पिरगाळला आणि जोरदार हिसडा देऊन धडापासून उखडून काढला. रक्तानं माखलेला तो बाहू कौरव सेनेत भिरकावून देऊन तो वेदनांनी तडफडणाऱ्या दुःशासनाच्या देहावर बसला आणि त्याच्या कवचहीन छातीवर मुठी आदळू लागला. त्या घणाघाती मुष्टीप्रहाराने दुःशासनाच्या बरगड्या पिचल्या आणि तत्काळ उष्ण रक्ताचा प्रवाह उसळी मारून बाहेर आला. दुर्योधन! भीम किंचाळला, हे पहा, तुझ्या भावाचं रक्त प्राशन करून मी माझी प्रतिज्ञा पूर्ण करतो आहे. कारंजासारख्या उसळून आल्या त्या रक्तधारा भीमानं ओंजळीत भरून घेतल्या आणि रक्त गळणारी ती ओंजळ ओठापर्यंत नेऊन ते उष्ण रक्त तो अक्षरशः घटाघटा प्याला. ते विक्राळ दृश्य पाहून सैनिकांचा थरकाप झाला. स्वतः सेनापती कर्ण सुद्धा ते दृश्य पाहून मुळापासून हादरला. तो दुःशासनाचं रक्त पितोय, हा माणूस आहे की कोणी श्वापद? भेदरलेले सैनिक हातातील शस्त्र टाकून भीतीने पळत सुटले. वाह! कुठल्याही मधुर पेयापेक्षा दुःशासनाचं हे रक्त अधिक मधुर आहे. मातेच्या दुधापेक्षा, मधापेक्षा आणि मद्यापेक्षाही ते अधिक चवदार आहे.
भीम थयथयाट करत होता. रक्तानं माखलेले हात आणि तोंड सर्वांना दाखवत किंचाळत होता. घेतला, मी सूड घेतला. नीच दुशासन, आज मी माझी प्रतिज्ञा पूर्ण केली आहे. अरे, आज माझ्या हातून मृत्यूनच तुझी सुटका केली म्हणून. खदा खदा हसत थयथयाट करत भीम गर्रकन मागे वळला आणि द्रौपदी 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 म्हणत धावत सुटला. प्रतिज्ञा केल्याप्रमाणे खरंच त्या रक्त माखल्या हाताने तो द्रौपदीची वेणी बांधणार होता की काय? भीमाचं ते क्रूर कृत्य पाहून महाप्रतापी दुर्योधन असहायपणे कर्णाकडे पाहू लागला. दुर्योधनाची ती अवस्था पाहून रथनिडावर बसलेला शल्य म्हणाला, राधेया, खचू नकोस. सैन्याचा धीर सुटेल असं काहीही घडू नये. तो पहा, भावाच्या मृत्यूनं शोकाकुल झालेला दुर्योधन भीतीनं कापतो आहे. पण तू सेनापती आहेस. युद्धाची मदार आता सर्वस्वी तुझ्यावरच आहे. तो पहा, अर्जुन इकडेच येतो आहे. तुला मित्र ऋणातून मुक्त व्हायचं आहे ना? मग उचल धनुष्य, उचल धनुष्य आणि चालव बाण. कर्णाचा कानावर विश्वासच बसेना. इतका वेळ तेजोभंग करणारा शल्य तो हाच का? आताच त्याला इतका शहाणपणा कसा आला? कर्णाला प्रश्न पडला. आता तरी हे विनाशकारी युद्ध थांबव युवराज. पांडवांशी संधी कर. आपल्याच आप्तस्वकीयांचे वाहणारे हे रक्ताचे पाठ थांबव युवराज. दुःखावेगानं विकल झालेल्या दुर्योधनाला अश्वत्थामा सांगत होता. काय बोलतोस हे गुरुपुत्रा? दुर्योधन म्हणाला, इतकं रक्त वाहिल्यावर संधी? तो राक्षस भीम काय म्हणाल ते ऐकलंच ना? त्यानं माझ्या भावाच्या छातीवर पाय दिला आहे, त्याचं रक्त प्राशन केलं आहे. आता युद्धाशिवाय अन्य पर्याय नाही. तो पहा, कर्ण अर्जुनावर चालून जातो आहे. आज तो अर्जुनाला ठार मारील यात शंकाच नाही. चल चल, आपण त्याच्या मत्तीला जाऊया, चल. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.